हाय फ्रेंड्स, मी स्वाती लाईफ इज ए मी या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मस्त अशी हिरव्या मिरचीची गिलकेची भाजी बनवली होती. अगदी मस्त चटणीसुद्धा म्हणू शकतात आणि पाण्याचा न वापर करता मस्त अशी छान टिफिनसाठी भाजी बनवली होती. तर असे हिरवे आणि ताजे गिलके घेतले, स्वच्छ असे धुवून घेतले. तर आता मी कापून घेणार आहे, दोन्ही साईड कापून घ्यायच्या, साईडला करून घ्यायचे आणि मस्त छोटे छोटे तुकडे करायचे. आपण नेहमी नेहमी काळा मसाल्यात आणि लाल मसाल्यात बनवतो, पण ह्यावेळेस तुम्ही नक्कीच हिरव्या मिरचीचा ठेचा करून बनवून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर अशा पद्धतीने मी बारीक कापा करून घेतल्या, बघू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी स्वच्छ असे धुवून घेते ते जे चिरलेले काप होते ते छान असे स्वच्छ धुवून घेते आणि एका चाळणीमध्ये ना नितरून घेते अशा पद्धतीने. आता मी हे बाजूला ठेवून देणार आहे पाणी नितरवण्यासाठी अशा पद्धतीने. आता एक खलबत्ता घेतला, खलबत्त्यामध्ये ना चार हिरव्या मिरच्या छान असं ठेचून घेणार आहे. त्याच्यात जिरं टाकून घेतलं, त्याच्यानंतर मस्त लसूण टाकून घ्यायचा अशा पद्धतीने आणि छान असं ठेचा बनवून घ्यायचा खलबत्त्यामध्ये आणि खूप छान चव येते आणि मस्त असा चवीला अप्रतिम लागतो. बघू शकता छान असा ठेचा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता मस्त असा ठेचा तयार झाला. आता आपण फोडणीची तयारी करूया. चला तर मी एक कढाई ठेवली गॅसवरती, छान एक डवना तेल टाकून घेतला, मोहरी टाकून घेतली आणि जिरं टाकून घेतलं. दोन्ही छान तडतडायला लागले, मस्त अशी हळद टाकून घेतली आणि जो ठेचा बनवला होता ना तो ठेचासुद्धा टाकून घेतलेला आहे. छान आता अर्धा मिनिटसाठी मी परतून घेणार आहे आणि गॅस माझा कमीच आहे, फुल न करता. आणि आता मी काय केलं माहिती आहे का, जे गिलके चिरून ठेवले होते ना, नितरवायला ठेवले ना, तेच टाकले त्याच्यात आणि छान आता व्यवस्थित परतून घेणार आहे. अशा पद्धतीने मस्त अशी परतून घेते. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घे, खूप सारी अशी कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण चवीनुसारच मीठ टाकायचं आणि व्यवस्थित आता परतून घ्यायचंय. छान आता परतून घेऊया. अगदी सोपी करायला झटपट होते, मस्त असं तेल सुटतं आणि पाणीसुद्धा सुटतं ह्या भाजीला आणि अंगाच्याच भाजीवर अंगाच्याच पाण्यावर छान असं शिजतंसुद्धा आणि चवीलासुद्धा अप्रतिम होतं. आपण आता आहे ना 5-6 मिनटासाठी ना तर झाकण ठेवून दिलं आणि परत काढलं. बघू शकता छान असं पाणी तयार झालेलं होतं. तर अशा पद्धतीने आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. आता आपण 2-3 चमचे जास्त शेंगदाण्याचा कूट न टाकताय ना 2-3 चमचे मी टाकून घेतला, बघू शकता. आणि आता कमी गॅसवरती मी 2 मिनिटासाठी ना भाजी छान उकळून घेणार आहे, तेल सुटेपर्यंत. बघू शकता मस्त असं शेंगदाण्याचा कूट टाकल्यावरती कलरसुद्धा खूप छान आला. तर तुम्हाला सुद्धा टिफिनसाठी अशी कोरडी सुकी भाजी बनवायची असेल तर नक्कीच ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि चवीला सुद्धा अप्रतिम होते. आणि लाईफ इज ए मी या youtube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू